C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आंदोलनाशिवाय काम नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पंचायत समिती buldana अंतर्गत रायपूर येथील प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए वाय लाभार्थ्यांनी उचललेल्या आंदोलनाच्या हत्यारामुळेच अखेर प्रशासनाला जाग आली असून महिनोन महिने रखडलेले घरकुलाचे हप्ते आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत. तांत्रिक कारणांचा ढोल वाजवत प्रशासनाने निधी रोखून धरल्याने अनेक गरीब कुटुंबाची घरे अर्धवट अवस्थेत पडून होती. कुणी सावकारांकडून तर कुणी बँकेतून कर्ज काढून विटामाती उभारली, मात्र शासनाचा हप्ता मिळत नसल्याने कुटुंबे आर्थिक गर्तेत सापडली होती. वारंवार कार्यालयाच्या फेऱ्या, निवेदने, पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनावर बोळवण होत होती. या अन्यायाविरोधात शमीम सौदागर, निलेश राजपूत यांच्यासह लाभार्थ्यांनी एकजूट करत आंदोलनाचा इशारा दिला आणि प्रशासनाची झोप उडवली. वाढत्या रोषाची दखल घेत अखेर निधी वितरण प्रक्रियेला गती देण्यात आली. गटविकास अधिकाऱ्यांनी तांत्रिक अडचणी दूर झाल्याचा दावा करत टप्प्याटप्प्याने सर्व पात्र लाभार्थ्यांना हप्ते दिले जातील असे स्पष्ट केले. काही लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होताच गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असले काही लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होताच गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असले तरी आधीच त्रास सहन केला आहे, आता उर्वरित हप्त्यांमध्ये दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही असा इशारा लाभार्थ्यांनी दिला आहे. सर्वांना तातडीने पूर्ण निधी मिळालाच पाहिजे अशी ठाम आणि आक्रमक मागणी कायम आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.